तर गोळीबाराचा हा आणखी एक व्हिडिओ साम टीव्हीवर तुम्ही पाहिलात. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्राथमिक चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे झालेत. दहशतवाद्यांनी खतना पाहून गोळीबार केल्याचं तपासात समोर आल्याची माहिती सूत्रांनी दिली.
ठीक है, ठीक है, हम
ब्रूस वीस मृतांची पॅन्ट खाली ओढली होती किंवा त्यांची चेन उघडली होती. दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचं नाव, धर्म विचारून डोक्यात गोळी मारल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय असं सूत्रांनी म्हटलंय. क्रूरकर्मा दहशतवाद्यांनी वीस पर्यटकांची पॅन्ट खाली ओढली. हिंदू आहेत की नाही हे पाहण्यासाठी पॅन्ट काढून खतना तपासला. काय नेमकं घडलं त्या दिवशी त्याची माहिती आपण बघतोय. पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून डोक्यात गोळ्या झाडण्यात आल्या. दहशतवाद्यांनी या पर्यटकांचं खतना केली की नाही हे आधी तपासलं. काहींच्या डोक्यात तर काहींच्या छातीत गोळ्या झाडल्यात. लष्कर, जम्मू काश्मीर पोलीस आणि प्रशासनाच्या संयुक्त चौकशी समितीचा हा अहवाल आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते.